महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एका तालुक्यामधले दोघंजणं हे थायलंडमध्ये फिरायला गेले होते. मग थायलंडमध्ये फिरायला गेल्यानंतर वेगवेगळ्या बीचवर जाऊन ते आनंद घेत होते. पण मात्र त्या ठिकाणी आनंद घेत असताना त्या ठिकाणच्या महिलेवर त्यांची नजर पडली आणि त्यांनी एका जर्मन महिलेला एकटं पाहिलं आणि एकटं पाहिल्यानंतर दोघा जणांनी तिला बाजूला नेलं आणि बारीबारीनं बारीबारीनं त्या महिलेसोबत थायलंडमध्येच नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य केल्यानंतर ती महिला त्या ठिकाणाहून निघून गेली. यांना वाटलं त्या ठिकाणी काहीही घडलं नाही, ती कोणालाही काही सांगणार नाही. पण मात्र ती त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता ती एक जर्मन महिला होती, तर हे दोघंजणं भारतीय आणि महाराष्ट्रीयन होते. आता यांनी त्या ठिकाणी त्या पद्धतीचं कृत्य केल्यामुळं त्या ठिकाणच्या पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तपास चालू केला. तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, फिरायला अनेक जण जात असतात, अनेक जण फिरायला गेल्यानंतर मोठा आनंदसुद्धा घेत असतात. पण मात्र आपल्या महाराष्ट्रामधल्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामधले दोघंजणं हे थायलंडला फिरायला गेले होते. मग थायलंडला फिरायला गेल्यानंतर त्या ठिकाणचं फांगाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक रिन नावाचं बीच आहे थायलंडमधलं आणि त्या रिन नावाच्या बीचवर हे दोघंजणं फिरायला गेले. आता थायलंड असल्यामुळं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या महिला, वेगवेगळ्या देशातले पर्यटक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले असतात, कारण की ते एक मोठं पर्यटन स्थळ आहे. मग हे सुद्धा त्या ठिकाणी फिरायला गेलेले होते. पण मात्र त्या ठिकाणी फिरायला गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी एक जर्मन महिला दिसली. आता महिला दिसल्याबरोबर या दोघांनी तिच्या पाठलाग करायला सुरुवात केली. ती तिकडं जाते, हे तिच्या मागं गेले आणि त्या रिन बीचवरच त्या महिलेला एकट्यामध्ये ह्या दोघा जणांनी गाठलं आणि एकट्यामध्ये दोघा जणांनी गाठल्यानंतर बारीबारीनं बारीबारीनं त्या महिलेबरोबर त्यांनी नको ते कृत्य केलं, तिच्यावर अत्याचार केला. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर ती महिला त्या ठिकाणाहून निघून गेली, हे दोघंजणंसुद्धा त्या ठिकाणाहून निघून गेले आणि ती महिला थेट त्या ठिकाणच्या फांगान पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि घडलेली संपूर्ण घटना पोलिसांना सांगितली. आता पोलिसांना घटल्या सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या बीचवर लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे होते ते सी सी टी व्ही कॅमेरे तपासले आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून या दोघा जणांची ओळख पटली आणि ओळख पटल्यानंतर पोलिसांनी तपास करून त्या दोघा जणांना ताब्यात घेतलं, त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर आता थायलंडमधल्या जेलमध्ये कायदेशीर कारवाई सुरू आहे.
बघा, आता एकतर आपली भाषा त्यांना समजत नाही, त्यांची भाषा आपल्याला समजत नाही. इकून तिकून आपल्याला इंग्लिश जरी बोलता आली तर त्या लेवलची, त्या पद्धतीची इंग्लिश बोलता येईल का? आता त्या ठिकाणी त्यांची मदत कोण करणार आहे, त्यांची जमानत कोण घेणार आहे आणि तिथलं शासन त्यांना आता सोडणार आहे का, असा प्रश्न आपल्या या ठिकाणी पडलेला दिसतो. आता ज्या पद्धतीनं विदेशामध्ये जाऊन या दोघा जणांनी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे त्याच्यावर अनेक जणांनी टीकासुद्धा केलेली आहे, त्या दोघा जणांना नावंसुद्धा ठेवलेली आहेत. पण आता या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या दोघा जणांनी त्या महिलेला बळजबरी नेलं होतं का, किंवा त्या महिलेसोबत हे दोघं जण काय करत होते, कशा पद्धतीनं करत होते, या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता कशा पद्धतीनं होतोय, काय होतोय हे आपल्याला बघायला लागणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या दोघा जणांनी त्या महिलेबरोबर केलं आहे आणि त्या महिलेनं तक्रार दिली आहे, त्यामुळं आता यांना त्या ठिकाणी मोठी शिक्षासुद्धा होणार आहे. त्यामुळं आपणही कुठं गेलो काय गेलो सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. उगाच कोणाच्या तरी गावामध्ये जाऊन, मोठ्या शहरामध्ये जाऊन रिकामा कुटाणा केला नाही पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं हे दोघंजणं अडकलेले आहेत त्यांची आता नेमकी सुटका कधी होते, काय होते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण त्यांनी जे कृत्य केलं आहे त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. हे सगळं कृत्य निषेधार्ह आहे असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं राज्यामध्ये, देशामध्ये घडतंय त्याच पद्धतीनं आता विदेशामध्ये सुद्धा घडू लागलंय असं आपला एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाहून वाटू लागलंय. आता या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.